आमच्या गावामध्ये जो आमचं देवस्थान रामेश्वर तीर्थ आहे ना, त्याच्यासाठी जवळजवळ आहे ना 17-18 कोटी रुपये त्यांनी स्वतः आम्हाला निधी दिला आहे. आणि गावामध्ये आमचे मशानभूमीचं काम चालू आहे. जो 17.5 कोटीचं पाणी पुरवठ्याचं भरपूर मोठं म्हणजे जलसंवर्धन म्हणून ते आहे, ती योजना चालू आहे. म्हणजे जवळजवळ चालू झाली ती योजना 17.5 कोटीची, फार 100% थोरात साहेबांनीच केले. अजून त्यांचाच निधी येऊ राहिला आम्हाला रस्त्यासाठी पण. ते पुन्हा जर निवडून आले असते तर आमचं संगमनेर तालुक्यामध्ये बुवा कारखाना झाला आहे, मार्केट यार्ड झालं आहे, आता हे सध्या तर व्यवस्थित चालू आहे, तरी पण ते स्वतः असते तर आणखीन आमच्या कारखान्याची भरभराट झाली असती, आमच्या शेतीची भरभराट झाली असती, गावाची पण भरभराट झाली असती. पण आता या राजकारणामुळं आमच्या गावात पूर्ण म्हणजे आम्हाला जो निधी पाहिजे तसं येत नाही आणि अडीअडचणी जास्त येतात लोकांना.
तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब थोरातांचा पराभूत का बरं झाला?
पराभूत झालं म्हणजे बुवा एक आम्हाला तर मला जवळजवळ आहे ना EVMचं जो आहे ना तो त्याच्यामुळंच बाळासाहेबांचा पराभव झाला.
पण मग या सरकारकडून आता तुम्हाला काय अपेक्षा आहेत? नवीन त्यांनी काय करावं?
काही नाही भाऊ, काँग्रेस सरकार यायला पाहिजे, काही नाही अपेक्षा दुसरी.
म्हणजे आताची जी सरकार आहे ती व्यवस्थित काम नाही करत असं बोलायचं का?
शेतकऱ्यांची अजिबात लायकी सरकार नाही, फार लायकीचं नाही ते. ते आता पुढच्या वेळेस त्यांना कळण काय म्हणते.
मग संगमनेर तालुक्याचा आपण विचार केला तर मागच्या 40 वर्षाचा आणि आत्ताच्या या 5 वर्षांमध्ये काय फरक दिसतो तुम्हाला?
अहो 40 वर्ष सगळे विकासातच गेले सगळं. आता यांचं सगळं फुफुटा होता, आता इथं सगळे डांबरीकरण झालं सर. ते काही एका दिवसात तर नाही ना होत, काही झालं तरी. ते निळवंडे धरण झालं, 40 वर्ष गेले खरे, पण मग ते केवढं काम आहे का? ते काही वर्षातून 2 महिन्यात होणार काम आहे का? आता धरण झालंय, सगळं झालंय ना, आता हे निघाले पाणी वाटायला, आम्ही जलनायक म्हणायला, असं झालंय हो, काय हो.
एक
सर.
सर, जसं की हे संगमनेर आहे, तर या संगमनेरचा विकास झाला की नाही, तुम्हाला काय वाटतं?
सर, संगमनेरचा विकास चांगल्यापैकी झालेला आहे.
मग हा जो विकास झालेला आहे, हा विकास खऱ्या अर्थाने कोणी केला, तुम्हाला काय वाटतं?
सर, हा खऱ्या अर्थानं विकास साहेबांनीच केलेला आहे, थोरात साहेबांनीच केलेला आहे हा विकास.
मग असे कोणते प्रश्न होते जे बाळासाहेब थोरातांनी सोडवले?
सर, सगळे प्रश्न साहेबांनी सोडवलेले, पण आता काही गोष्टींमुळे झाला पराभव साहेबांचा, पण म्हणजे
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या गोष्टीमुळे बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला?
सर, एवढ्या खाली तर नाही सांगू शकत कोणत्या गोष्टीमुळे झाला, पण आता
तुमच्या ग्रामीण भागामध्ये बाळासाहेब थोरातांनी कोणती कोणती कामं केली?
सर, साहेबांनी सगळ्याच गोष्टीचे कामं केलेले, म्हणजे ते शासन, ग्रामपंचायती असन, म्हणजे शाळेचे कामं असतील, साहेबांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली त्यांचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी म्हणजे सगळ्या कामं व्यवस्थित केलेले आहे, नाही का.
जसं की आपला संगमनेर तालुका, ह्या गावाचं नाव वरती आणणारा व्यक्ती कोण होता, तुम्हाला काय वाटतं? जसं की आता आपल्या संगमनेरमध्ये शाळा नव्हत्या किंवा महाविद्यालय नव्हते, हे बांधण्याचं काम कोणी केलं, तुम्हाला काय वाटतं?
सर, साहेबांच्याच निधनाखाली नवनाथ भाऊ असतील, आमच्या गुंजाळवाडीचे सरपंच अमोल गुंजाळ असेल, यांनी सर्वांनी मिळून आणि गुंजाळवाडीचे सर्व कार्यकर्ते सर्व असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून हे कामं केले.
मग तुम्हाला काय वाटतं की एक सामान्य मतदार म्हणून तुम्ही इतर लोकांना काय संदेश देऊ शकता?
सगळ्यांना संदेश द्यायचा म्हणजे असं गोष्ट आहे का, म्हणजे ज्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे सगळ्या गोष्टी, गोरगरिबांसाठी सगळ्यांसाठी सर हे झटलेले आहे. आणि आम्ही म्हणजे मी पहिल्यापासून साहेबांना मानतो, सगळ्या गोष्टीमध्ये मानतो. तर असं वाटतं का झाल्या काही गोष्टीमुळे त्यांचा पराभूत, पण एकदा सगळ्यांनी विचार करायची संधी घेतली पाहिजे, असं माझं म्हणण्याचं उद्दिष्ट आहे फक्त, बाकी काहीच नाही.
जसं की आपण पाहिलं की सरांनी खूप
बाळासाहेब थोरातचं नेतृत्व एकदम मुख्यमंत्र्याचं नेतृत्व आहे. तो माणूस इथं पडणं म्हणजे सगळं तालुक्याला दुःख आहे ते.
बरं, ओके. म्हणजे तुम्हाला तालुक्यामध्ये बाळासाहेब थोरातांचंच नेतृत्व पाहिजे.
हो हो, तालुक्यात बाळासाहेब थोरातच.